नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या NitinGuru या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये वरिष्ठ वेतनश्रेणी प्रशिक्षण व निवड वेतनश्रेणी प्रशिक्षण यासाठी ऑनलाईन नोंदणी कशाप्रकारे करायची यासंबंधी या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. हा व्हिडिओ शिक्षक संवर्गातील प्रशिक्षणार्थ्यांना अतिशय उपयुक्त असा असणार आहे. तरी पण हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सुरुवातीला क्रोम ब्राउझर ओपन करा. क्रोम ब्राउझरच्या सर्च बारमध्ये ma.ac.in असं टाईप करा आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी उजव्या बाजूला ज्या आडव्या तीन रेषा दिसत आहेत त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला मेनू ओपन झालेले दिसतील आणि याच्यामध्ये प्रशिक्षणे ही जी टॅब आहे याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं बघा, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण अशी सब टॅब ओपन झालेली आहे. याच्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आता तुमच्यासमोर वरिष्ठ वेतनश्रेणी आणि निवड वेतनश्रेणी प्रशिक्षणासाठी जो GR होता तो इथं तुम्हाला पाहायला मिळेल. हा तुम्ही सविस्तरपणे वाचून घेऊ शकता आणि तुम्ही जर खाली स्क्रोल करत गेलेत तर ह्या ठिकाणी तुम्हाला प्रशिक्षणार्थ्यांनी नोंदणी करण्यासाठी इथे क्लिक करा असं आहे. इथं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल आणि या ठिकाणी बघा, वरिष्ठ वेतनश्रेणी प्रशिक्षण नोंदणी 12 वर्षे अर्हताकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी इथं दिलेला आहे. ज्यांची सेवा 12 वर्ष पूर्ण झालेली आहे म्हणजे अशा शिक्षकांना वरिष्ठ वेतनश्रेणीसाठी प्रशिक्षणासाठी नोंदणी करून घ्यायची असेल तर हा ग्रीन रंगाचा जो बॉक्स दिसत आहे त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. आणि ज्यांची सेवा 24 वर्षे पूर्ण झालेली आहे म्हणजे निवड वेतनश्रेणी प्रशिक्षणासाठी जर नोंदणी करायची असल्यास इथं आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे.
आणि जो खाली परत लाल रंगामध्ये जो आपल्याला दिसत आहे ते अशा शिक्षकांसाठी आहे की ज्यांची शालार्थ ID किंवा सेवार्थ ID किंवा बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये स्टाफ ID नसलेल्या शिक्षकांसाठी आणि ज्यांचे 12 वर्षे पूर्ण झालेले आहेत अशांसाठी लाल रंगातील जो बॉक्स दिसत आहे त्या ठिकाणी त्यांना क्लिक करून घ्यायचे आहे. आणि पिवळ्या रंगातील जो बॉक्स दिसत आहे त्या ठिकाणी आपल्याला ज्यांचा सेवार्थ ID किंवा स्टाफ ID प्राप्त झालेला नाही आहे अशा शिक्षकांसाठी पिवळ्या रंगातील बॉक्समध्ये क्लिक करून आपली नोंदणी पूर्ण करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम आपण 12 वर्ष अर्हता पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठी म्हणजे वरिष्ठ वेतनश्रेणी प्रशिक्षणासाठी नोंदणी कशी करायची ते आपण बघूया. ह्या ठिकाणी आपल्याला इथं आपला ID प्रकार निवडायचा आहे, शालार्थ ID. इथं आपला शालार्थ ID टाकून घ्यायचा आहे आणि प्रविष्ट करा म्हणजे एंटर या टॅबवर क्लिक करायचे आहे. एंटर या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे मोबाईल नंबर आणि ईमेल पडताळणीसाठी आपल्याला एक विंडो ओपन होईल. त्या ठिकाणी आपल्याला OTP आपल्याला इथं नोंदवून आपलं मोबाईल नंबर आणि ईमेल पडताळणी करून घ्यायची आहे. इथं बघा, ईमेल माझं इथं मी व्हेरीफाईड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आपला मोबाईल नंबर व्हेरीफाईड करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी सेंड OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथं मी OTP प्रविष्ट केला आहे आणि व्हेरीफाईड करण्यासाठी व्हेरीफाईड या टॅबवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला मोबाईल नंबरसुद्धा व्हेरीफाईड झालेला आहे. याच्यानंतर नेक्स्ट या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी आपली पूर्ण माहिती इथं तुम्ही पाहू शकता. सगळी माहिती व्यवस्थितपणे वाचून झाल्यानंतर इथं आपल्या शाळेचे नाव इथं प्रविष्ट करायचे आहे.
शाळेचे नाव देवनागरी लिपीमध्ये प्रविष्ट केल्यानंतर बाजूलाच प्रशिक्षणाचे जे साहित्य आहे ते आपल्याला कोणत्या भाषेमध्ये हवे आहेत तर त्याच्यासाठी आपल्याला तो मीडियम आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे, मराठी. आणि आपण जो प्रशिक्षणासाठी गट निवडणार आहोत तो गट आहे, मी प्राथमिक शिक्षक असल्यामुळे मी इथं प्राथमिक गट याच्यावर क्लिक करून घेत आहे आणि खाली जो चेकबॉक्स दिलेला आहे याच्यावर क्लिक करून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर पे अँड सेव्ह या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ह्या प्रशिक्षणासाठी 2000 रुपये प्रशिक्षण फी आकारण्यात आलेली आहे. ती आपण UPI, PhonePe, पेटीएमद्वारे किंवा मग कार्ड, नेट बँकिंग, वॉलेट किंवा EMI या पर्यायांचा वापर करून सदर फीज आपण पेड करू शकतो. आणि आपली फी पेड झाल्यानंतर आपली नोंदणी ही सक्सेसफुली झालेली असेल आणि अशा पद्धतीनं आपण आपली प्रशिक्षणासाठी नोंदणी यशस्वीरित्या पूर्ण करून घेऊ शकतो. धन्यवाद.